बांधकाम कामगारांना नवीन नोंदणी केल्यानंतर आपले संसार उपयोगी वस्तू बांधकाम विभाग सर्व बांधकाम कर्मचाऱ्यांना देत आहे. तरी सर्व बांधकाम कर्मचाऱ्यांनी गर्दी न करता योग्य वेळी आपले बांधकाम साहित्य न्यावे असे आवाहन बांधकाम विभाग नाशिक यांच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच कोणीही आपली लहान मुले घेऊन बांधकाम कार्यालय या ठिकाणी येऊ नये. सर्व ठिकाणी योग्य ती सवलत लवकरात लवकर बांधकाम कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहे असे आश्वासन बांधकाम अधिकारी वझरे यांनी मी नाशिककरशी बोलताना सांगितले.
मी चिंतामण वझरे, सरकारी कामगार अधिकारी, नाशिक. मी अ, नाशिक जिल्ह्यातील बांधकाम मंडळातील नोंदीत झालेल्या बांधकाम कामगारांनी नोंदणी कार्ड, सुरक्षा संच व गृहोपयोगी संच यांचे वाटप हे तालुका स्तरावर कामगार सुविधा केंद्रामार्फत वाटप करण्यात येणार आहे. करिता बांधकाम कामगारांनी नाशिक जिल्ह्यातील ठिकाणी गर्दी करू नये असे त्यांना आवाहन करतो. आणि अ, ज्या महिला आहेत, महिला वर्ग आहेत किंवा लहान बाळांसह येतात, त्यांनी मुक्कामाला येऊ नये अशी त्यांना विनंती करतो. आणि त्यांनी तालुक्यात ठिकाणी सगळ्यांनाच त्याचा लाभ मिळणार आहे. जे आपल्याकडे ज्या नोंदणी संख्या जास्त असल्यामुळे थोडासा गर्दी वाढते, तरी पण प्रत्येकाला त्याचा लाभ मिळणारच आहे. त्याची नोंदणी झालेली आहे, त्यामुळे त्यांनी गर्दी करू नये.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.